झाली का ग भेंडी तोडून?
हे काय तोडते ना बाळा.
एवढी झाली काय?
हा, तू लागतो का निवडू मला?
मला नाही ना येत.
लाग ना जरा निवडू. काय नाही येत तुला? का पिशवी कुठे टाकली रे?
आसन बघ ना. कालच्या पावसाने किती चिखल झालं.
ही भेंडी बघ ना कशी आता ही निवडायची. मोकार निभार झाली, तिला बाजार भेटला तर बरं आहे आता.
तेच ना. हा.
हा.
आता काय पिशवी टाकायची ना?
हा, एका ही अशी निवडायची, अशी अशी मोठी मोठी ही अशी असते ना, ही जरा बाजूला काढायची खराब बिराब.
आणि मग ती नीट ती मोठीवाली भेंडी काय करायची?
ही मोठीवाली भेंडी तिला नाही ना बाजारात घेते, जरा बाजार भाव नाही एवढा.
हम्म.
शेतकऱ्याला फक्त कष्ट करावं लागतात ना, बाजार भाव पुढे त्याला आहे का तरी?
तेच.
आज पण लय पाऊस येणार आहे.
हा. ऊन तर.
नाश्ता केला का तू नाश्ता?
हा.
काय खाल्लं नाश्त्याला?
पोहे.
हा काय?
हा.
मी केले होते तेच खाले का?
मग.
आंघोळ पण केली का?
हा.
आंघोळ करायच्या आधी पोहे खाले?
आंघोळ केली मग पोहे खाल्ले. कांदा कधी भरायचात ग?
कांदा पण भरायचे, कांद्याला पण मार्केट नाही ना.
हा.
म्हणलं आज पहिली भेंडी निवडून द्यावा. पप्पा आहेत का घरी?
हा, आहेत की. जाते की मंचरला घेऊन.
परत जायचंय गायांना वजी काढायला, म्हणलं पहिली भेंडीच भरून घ्यावा ना, आहे ना.
मला कणस खाऊशी वाटतात त्यात ग.
मकाची कणस?
हा.
एवढी भेंडी भरून झाली का आपण जाऊ ना मकाच्या वावरात, ते काय तिथं मस्त कणस येत आपल्या वावरात.
हा.
उकडून आवडतात का भाजून?
उकडून.
बरोबर, जाऊ ना मग आपण. भाजून नाही आवडत का तुला?
नाही.
शाळा कधी चालू आहे?
1 तारखेला.
होय.
हम्म.
मग आता 1 तारखेपर्यंत काय करायचं मग?
काय नाही.
हे बघ, एक इकडं बघ, ही अशी अशी असते ना, ही बाजूला काढायची, याला कोण विचारित नाही. ही जरा चांगली चांगली निवडायची आणि ही द्यायची बाजारात. 12 वाजेपर्यंत असतं ना मार्केट उघडं, तिथून पुढं मग 12च्या आधी गेला तर लवकर जरा थोडासा भेटतो बाजार भाव.
हम्म. हा.
नाही तर त्या भेंडीला कोणी विचारित नाही. आणि मोकार एक माझ्या हाताला एक ते भेंडी तोडून तोडून कसं झालं, जखमा झाल्यात पार. अजून गुरांना पाणी दाखवायचे, खायला आणायचे.
खायला नाही आणलं का त्यांना?
खायला काल आणली होती, ती वजी घातली ना, मग आज मस्त जायचे आणायला.
हा.